सकाळपासूनच श्री गणेशाच्या विसर्जन मिरवणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून झाली. ही भव्य रांग छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत पोहोचली होती. गुलाल, टाळ, मृदंग, dhol tasha, डीजे यांच्या गजरात व गगनचुंबी तोफांच्या आवाजात ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत भक्तांनी गणरायाला निरोप दिला. यावेळी गुलाबाच्या फुलांची उधळण करत मंडळांनी भव्य मिरवणूक काढली. जयक्रांती गणेश मंडळानं केरळहून आलेल्या 18 सदस्यीय पथकाचे खास डान्स सादर केले, ज्यानं सर्वांची मनं जिंकली. तर अमरदीप गणेश मंडळ व शिवनेरी गणेश मंडळानं लहान मुलांची वारकरी दिंडी सादर करून वातावरण भक्तिमय केले. याशिवाय अनेक मंडळांनी सांस्कृतिक कार्यक्रम, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली. काही भक्तांनी मात्र घरीच गणेशाचं विसर्जन करून साधेपणानं बाप्पाला निरोप दिला. उत्साह, आनंद आणि भक्तिभावानं सजलेल्या वातावरणात अखेर रात्री उशिरा श्री गणरायाचं विसर्जन शांततेत पार पडले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. India news R7, Prabhakar Sable.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.